पुणे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी म्हणजे आपलं पुणे. महाराजांचं बालपण या पुण्यातील लाल महाल आणि शिवनेरी किल्ल्यावर गेलंय. लिहिलेलं तितकं कमी आणि बोललेलं तितकं जास्त असं आहे आपलं पुणे शहर. सिंहगड, शिंदे छत्री, महात्मा फुलेवाडा, आगाखान पॅलेस, शनिवारवाडा, नानावाडा, लाल महाल, केसरीवाडा, विश्रामबागवाडा, राजा दिनकर केळकर संग्रहालय हा आमचा पुण्याचा इतिहास, जो आज सुद्धा पुणे शहराच्या वैभवशाली परंपरेची साक्ष देतोय. Sarasbag एत आपल्या प्रियसीला घेऊन गेला नाही तो कसला आला पुणेकर? अहो, Sarasbag आणि पुणेकरांचं नातं काय आहे ना, हे तर दिवाळी पाडवा पहाटेलाच आल्यावर कळतं. ज्याला संपूर्ण पुणे शहर पाहायचंय की नाही, त्यांनी Sarasbag एच्या मागच्या बाजूला पर्वतीवर तर जायलाच पाहिजे. आम्ही पुणेकर आमच्या शहरावर एवढं प्रेम का करतो ना, याचं उत्तर तुम्हाला पर्वतीवरून पुणे शहर पाहिल्यावर कळेल.